जर तुम्ही 10,000 रुपये दर महिन्याला इन्व्हेस्ट करता पुढच्या 40 वर्षासाठी, तर तुम्हाला ऑलमोस्ट 10 करोड मिळतील. इथे मी 12% रिटर्न्स अज्युम केले आहेत. हे बघा, सगळी कॅल्क्युलेशन्स पण आहेत, है ना कमाल? आता तुम्ही विचार करत असाल की यार, 10 करोड तर खूप मोठी अमाऊंट आहे यार, ह्याच्यामध्ये तर लाईफ एकदम कम्फर्टेबल होऊन जाईल. तुम्हाला असं काय वाटेल की जर मी बोलली की हे सगळं खोटं आहे, हे सगळं ना तुम्हाला फक्त आणि फक्त उल्लू बनवण्यासाठी आहे, बाकी काय नाही. एक मिनिट, उल्लू बनवण्याचं म्हणजे 10 करोड नाही मिळणार? काय बोलते, असे प्रश्न पडत असतील ना? म्हणजे नाही मिळणार तर किती मिळणार? 9 करोड, 8 करोड, चल काही नाही तर 7 करोड तरी मिळतील, है ना? बस, हाच तर ट्रॅप आहे ज्याच्यामध्ये तुम्ही फसता. तुम्हाला काही रोजी पिक्चर्स दाखवून ट्रॅप केलं जातं आणि रियालिटी खरं तर खूप लांब आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा खूप लांब आहे, जे तुम्हाला खरंच नाही माहिती, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय. बघा, कॅल्क्युलेटरमध्ये थोडी एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगते जी तुमच्याकडून मिस होऊ शकते. हे जे 10 करोड आहेत हे इन्फ्लेशनच्या हिशोबाने ॲडजस्ट नाही केलेत. तुम्ही विचार करत असाल, चला ॲडजस्ट तरी केले तरी 5-6 करोड तरी मिळतील. आता आपण बघूया की ॲक्च्युली किती फरक पडतो. फक्त आणि फक्त 2 करोड मिळणार, म्हणजे तुम्हाला मिळेल 10 करोडच, पण त्याची व्हॅल्यू असेल 2 करोडची. झटका लागला ना? पण ह्याच्यामध्ये पण मी इन्फ्लेशन फक्त 6% अज्युम केलं आहे, जे एक ॲव्हरेज नंबर आहे जो सरकारने दिलाय. आणि बऱ्याच गोष्टींमध्ये इन्फ्लेशन त्याच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे मेडिकल, स्कूल फीज एक्सेट्रा. तर हाय चान्सेस आहेत की तुम्हाला रिअल इन्फ्लेशन ह्याच्यापेक्षा जास्त मिळेल. म्हणजे जे 2 करोड आहेत ना, त्याच्या जागी तुम्हाला फक्त 1.5 करोडच मिळेल जर तुम्ही इन्फ्लेशन ॲडजस्ट केलं तर. आणि म्हणजे असं होईल की यार, 40 वर्ष मी इन्व्हेस्ट करणार, फक्त 1.5 करोड मिळणार, तेवढ्यामध्ये तुम्ही रिटायर पण नाही होणार. काय फायदा एवढं प्लॅनिंग करण्याचा? काय फायदा एवढा SIP करण्याचा? तर टेन्शन नका घेऊ. ह्या 2 करोडचे 10 करोड कसे करायचे आहेत ना, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला 3-4 असे प्रकार सांगणार आहे जेणेकरून तुम्ही 10 करोड अचीव्ह करण्याचा टार्गेट ठेवू शकता. सगळ्यात आधी ऑब्व्हियस वे आहे स्टेप-अप SIP. आता आपण काही वेळा आधी बघितलेलं इन्फ्लेशन बद्दल, म्हणजे 10 करोडची व्हॅल्यू फक्त 2 करोड राहील in the next 40 years. Or else दुसऱ्या भाषेत सांगितलं तर 6 ते 7 टक्क्याने दरवर्षी पैशाची व्हॅल्यू कमी होत राहील. आता ह्याला काउंटर करण्यासाठी आपण आपल्या SIP तेवढ्याच पर्सेंटेजने का वाढवत नाही? नॉर्मली तुम्हाला सॅलरीज 8 ते 10 टक्क्याने तुमची वाढत असते, राईट? सो तुम्ही तुमचं SIP पण वाढवू शकता दरवर्षी. म्हणजे मी तुम्हाला दाखवते की हा छोटासा जो चेंज आहे तो एक मोठा इम्पॅक्ट आणू शकतो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये. जर आपण सगळं काही सेम ठेवतो आणि दरवर्षीप्रमाणे 6% स्टेपअप करतो, तर 40 वर्षानंतर टोटल अमाऊंट होते 21 करोड, डबलपेक्षा पण डबल. एक छोट्या चेंजने तुमची फायनल अमाऊंट बघा केवढी होते. म्हणजे जर तुम्ही दर वर्षाला 10 टक्क्याने स्टेपअप करता, जे थोडं अग्रेसिव्ह आहे, पण तेवढं स्टेपअप करून जर तुम्हाला फायनल कॉर्पोस तुमचा 35 करोड बनतोय, तर काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे एवढ्या अमाऊंट नंतर तर तुमच्याकडे इन्फ्लेशन नंतर पण युल बी रेस्ट अश्युअर्ड की बाबा माझ्याकडे आहेत पैसे, इन्फ्लेशन नंतर सुद्धा युल बी कॉन्फिडंट. आता हा वाला मेथड थोडा ऑब्विस होता, पण जे नेक्स्ट वाले मेथड मी सांगणार आहे ते ऑब्विस नाही आहेत. दुसरा मेथड आहे being an active SIP investor rather than being a passive SIP investor and investing in smart SIPs. आता याचा अर्थ काय असतं की पॅसिव्ह इन्व्हेस्टर काय करतात की यार, एकदा SIP set केली की वर्षानुवर्ष काय असंच सोडून द्यायचं, काय माहिती, जातात पैसे जाऊ देत, असं असतं. म्हणजे त्यांना काहीच माहिती नसतं की मार्केटमध्ये काय चालू आहे, पोर्टफोलिओ कसा परफॉर्म करतोय, काहीच नाही. पण इथे जर तुम्ही थोडं स्मार्ट बनता आणि मार्केटशी थोडं अपडेटेड राहता, मी हे नाही बोलत आहे की तुम्ही दिवस रात्र मार्केट ट्रॅक करत बसा किंवा काय, पण एक आयडिया असली पाहिजे की दर हफ्त्याला तुम्ही बघू शकता की बाबा ह्या हफ्त्यामध्ये मार्केट किती वर गेलो, किती खाली गेलो. ऍक्टिव्ह झालात ना तर तुम्हाला खूप फायदा होईल त्याचा. Let me explain how. आता असं गृहीत धरा की तुम्ही एक पॅसिव्ह SIP investor आहात आणि तुमची SIPची डेट महिन्याच्या 1 तारखेला फिक्स्ड आहे, तर तुमचा पैसा फर्स्टला इन्व्हेस्ट होऊन जाईल. तुमचा पैसा इन्व्हेस्ट झाल्यावर 3 दिवसानंतर मार्केट 10% क्रॅश होईल. आता कॉमन सेन्स हेच म्हणतं की अजून पैसा इन्व्हेस्ट करून ह्या टेम्पररी क्रॅशचा फायदा उचलला पाहिजे. बट जस्ट because तुम्ही एक पॅसिव्ह इन्व्हेस्टर आहात, तुम्हाला ह्या क्रॅशची कोणती आयडियाच नाही आहे, तर तुम्ही इथे काहीच नाही करू शकत. SIPs मध्ये असा कोणता इनबिल्ड इंटेलिजन्स नसतो की जो मार्केटच्या डाऊनटर्नला क्रॅक करू शकतो किंवा काय. म्हणूनच मार्केट जेव्हा जेवढं ग्रो करतं ना तेवढं SIP ग्रोच नाही करू शकत. बट थँकफुली याचं सोल्युशन आहे. ह्याला म्हणतात स्मार्ट SIP किंवा booster SIP. Let me explain you how it works. ह्याच्यामध्ये जे तुमच्या अकाउंटमधून पैसे कापले जातात, सगळ्यात आधी एक डेट फंडमध्ये इन्व्हेस्ट होतात. त्याच्यानंतर AMCचं एक वेगळं स्पेशल अल्गोरिदम असतं जे सांगतं की मार्केट आता टेम्पररी बॉटमवर आहे किंवा टेम्पररी हायवर आहे. आणि जर ह्या फॉर्म्युलाच्या थ्रू असं तुम्हाला वाटतं की जर मार्केट बॉटमवर आहे तर तुमचे पैसे इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केले जातात. पण जर फॉर्म्युलाच्या हिशोबाने असं कळतं की मार्केट टॉपवर आहे तर ते थोडा वेळ वेट करतात मार्केट करेक्ट होण्याचा. हे आम्ही खूप ब्रीफमध्ये सांगितलंय, ऍक्च्युअलमध्ये खूप कॉम्प्लिकेटेड आहे. असं केल्याने रिटर्न्स 2 ते 3% बेटर असतात नॉर्मल SIP केल्याने. आणि हे जे स्पेशल SIPs आहेत ना ते AMCs like ICICI, Kotak etcetera हे सगळे प्रोव्हाइड करतात. पण ही स्मार्ट SIP करायला तुम्हाला मार्केटला थोडं ऍक्टिव्हली ट्रॅक करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला मार्केटचे डाऊनटर्न्स ट्रॅक करता येतील. आणि जर तुमच्याकडे एक लमसम अमाऊंट असेल तर तुम्ही मार्केट डाऊनटर्न झाला तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि थोडं जास्त कमवू शकता. आणि ह्याच्याशीच रिलेटेड अजून एक मेथड येतं ज्याला आपण म्हणतो बाईंग the dip. आता ह्या मेथडसाठी तुम्हाला स्टॉक मार्केटला ऍक्टिव्हली ट्रॅक केलं पाहिजे. ऍक्टिव्हली म्हणजे एव्हरीडे वगैरे असं काय घुसून चेक नाही केलं पाहिजे, बट तुम्हाला एक आयडिया असली पाहिजे की स्टॉक मार्केटमध्ये काय चालू आहे आणि काय नाही. जे मोठे मोठे न्यूज असतात ना ते तर तुम्हाला जाणून घेतलेच पाहिजे. आता मी तुम्हाला सांगते की ही स्ट्रॅटेजी कशी काय काम करते. आता याचा सिम्पल अर्थ असा आहे की जेव्हा मार्केट करेक्ट करते किंवा क्रॅश करते तर जर तुमच्याकडे लमसम अमाऊंट असेल तर तुम्ही ती इन्व्हेस्ट करून स्वस्तात स्वस्त सगळं काय घेऊ शकता. This is like a basic logic. आता हे बोलणं खूप इझी आहे, पण जेव्हा ॲक्च्युली तुम्ही बघता की मार्केट रेडमध्ये जाते तर तुम्हाला असं वाटतं की यार इन्व्हेस्ट केले पाहिजेत की नाही केले पाहिजेत, आणि त्यासाठी तुम्हाला एक लमसम अमाऊंट पण साईडमध्ये ठेवावी लागते. पण चला समजा तुमच्याकडे एक लमसम अमाऊंट आहे, तुम्ही इन्व्हेस्ट करायचा विचार पण केलाय, बट स्टील he exactly strategy कसं काम करणार आणि तुम्हाला किती रिटर्न्स तुम्ही एक्सपेक्ट करताय हे आपण जाणून घेऊया. आता समजा की तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत लमसम इन्व्हेस्ट करण्यासाठी, तर दर 10% डिपवर तुम्ही 25,000 रुपये इन्व्हेस्ट करायचा विचार करू शकता. जसं की 26 सप्टेंबरला निफ्टी 26,000 वर होता आणि 21 नोव्हेंबरला निफ्टी 23.3 हजारावर आला, म्हणजे 11 टक्क्याचं करेक्शन. तर मी आपलं लमसम 25% मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं. म्हणजे आता जेव्हा 10 टक्क्याचं करेक्शन येईल, म्हणजे निफ्टी जेव्हा 21,000वर पोचेल, म्हणजे जे निफ्टी 21Kच्या लेवलवर पोचेल, मी ॲडिशनल तेव्हा 25 टक्क्याचा लमसम मार्केटमध्ये टाकणार. आता यार, असा कोणता फिक्स फॉर्म्युला नाही आहे, बट मी तुम्हाला एक माझं लॉजिक सांगते. जर तुम्ही हिस्ट्रीमध्ये जाऊन स्टॉक मार्केट क्रॅश बघाल, तर हिस्टॉरिकली जेव्हा कोणतं मोठं क्रॅश झालेलं, म्हणजे मार्केट ऑन अन ॲव्हरेज 30 ते 50% करेक्ट होऊन हायवर गेलेलं, with an average being 40%, असं गरजेचं नाही की ह्यावेळेस पण जर क्रॅश झालं तर तेवढंच करेक्ट करेल. बट जर एवढं पडलं ना, तर I would love to capture the lows. पण जर तुम्हाला ही स्ट्रॅटेजी आवडत असेल, तुम्ही फॉलो करू शकता, नाहीतर मग तुमच्या हिशोबाने जी स्ट्रॅटेजी तुम्हाला फॉलो करायची ती करा. पण सगळ्यात माझं महत्त्वाचं म्हणणं काय की तुमची जी लमसम आहे ती तुम्ही इन्व्हेस्ट करा जेव्हा मार्केट क्रॅश होतो. तुम्हाला इझिली 2 ते 5 टक्क्याचं लिफ्ट मिळेल ऑन your overall portfolio. आणि जर तुम्ही सुरुवातीलाच टाकलं तर तुम्हाला 7 ते 8 टक्क्याचं डिफरन्स येईल. That would be great, right? चौथं पिक असेल माझं right mutual funds. Yes, right आणि रॉंग mutual funds असतात. आता हे काही लार्ज कॅप फंड्स मी तिकडे मेन्शन केलेत, ज्याच्यामध्ये rolling returns for the last 10 years आहेत. आता हे जे तीन फंड्स आहेत, ह्यात ना 10 वर्षामध्ये ऑन अन ॲव्हरेज 10 ते 11% रिटर्न्स दिले, ठीक आहे, which is not bad, but there are some funds in the same category ज्यांनी सिग्निफिकंटली बेटर रिटर्न्स दिलेत. मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे तर टॉप थ्री फंड्स आहेत लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये ज्याचं ॲव्हरेज रिटर्न्स आहेत 14.5 ते 15%. This is almost 4 ते 5% better than the worst performing funds I showed you. तुम्हाला वाटत असेल, यार, 3 ते 4 टक्क्याने काय फरक पडतो यार, come on. But let me show you a quick calculation की काय फरक पडतो. तर बघा, 10,000च्या SIP मध्ये आपण अझ्युम करूया की 10.5% रिटर्न्स मिळतात, अप्रॉक्सिमेटली 7.5 करोड मिळतील at the end of 40 years. आणि हे ॲडजस्ट नाही केलंय मी इन्फ्लेशन अनुसार. पण जर रिटर्न 10.5 टक्क्याऐवजी 15% मिळतील आणि ही अमाऊंट 31 करोड होईल, म्हणजे चार गुणा जास्त. त्यामुळे एव्हरी पर्सन काउंट. आता मला माहिती आहे की प्रत्येकांकडे एवढा काय टॅलेंट वॅलेंट नसतं की यार, प्रॉपर mutual funds ते पिक करतील किंवा काय. आणि 40 वर्षाच्या होरायझनवर बेस्ट फंड्स पिक करणं खूप कठीण आहे, I know that. आणि इथे एक प्रॉब्लेम पण येतो की बरेच लोकांना पास्ट परफॉर्मन्स बघून तुम्हाला फंड सजेस्ट करतात की अरे चांगला असेल, चांगला असेल, but there is a very high probability की जे फंड्स आता चांगलं परफॉर्म करतात किंवा चांगलं परफॉर्म करत आलेत, ते फ्युचरमध्ये जाऊन परफॉर्म करतील ह्याची अशॉरिटी नाही आहे. तर अशा केसमध्ये तुम्हाला काय केलं पाहिजे? आयडियली तुम्ही ते फंड्स उचलले पाहिजेत by analyzing the risk parameters like alpha, beta, standard deviation, down market capture ratio आणि इत्यादी. जर तुम्ही ते नाही करू शकत, तर तुम्ही डोळे बंद करून इंडेक्स फंड्समध्ये इन्व्हेस्ट करा. Index funds will not be the best performing funds, but they also won't be the worst performing funds. Broadly, index funds top 10 ते 15 टक्क्याच्या कॅटेगरीमध्ये असतात. जसं आपण जर लार्ज कॅपमध्येच बघायला गेलो तर index funds on an average 13.5% returns देतात मागच्या 10 वर्षामध्ये आणि आता मच बेटर आहेत, 10% नाही बट ॲज गुड एज 15%. That's it. There are some of the methods जे तुम्ही सिग्निफिकंटली इम्प्रूव्ह करू शकतात तुमचे SIP वरचे रिटर्न्स वाढवण्यासाठी. जर तुम्हाला दुसरं कोणतं मेथड माहिती असेल तर आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा.